साहेब, काल परवा पुण्यामध्ये निर्भय बनो ही सभा झाली. निखिल वागळे असतील किंवा जे विचार मांडले जात आहेत, अ, अशा लोकांची सध्या महाराष्ट्राला गरज आहे का? आणि त्यांच्यावर हल्ले केले जात आहेत, असे लोक पक्षात आले तर तुम्ही घेणार का?
शंभर टक्के वागळे आणि त्यांचे सहकारी सरोदे आणि बाकीचे लोक एक लोकांच्यामध्ये जनमत तयार करतात, त्यांच्यामध्ये दहशतीचं वातावरण घालवायचा कार्यक्रम राबवत आहेत आणि त्यामुळं अशा लोकांना सामान्य माणसाचा पाठिंबा आहे, राहील. जे काही काल झालं ते झुंडशाही, मी मगाशी सांगितलं, हा सत्तेचा पुरेपूर गैरवापर आहे आणि हे पुरेपुरतं सीमित नाही, राज्यकर्त्यांचे जे सगळे वरिष्ठ लोक आहेत त्यांच्या आशीर्वादानं या गोष्टी घडतात, ही चिंताजनक गोष्ट आहे.
नाही, ते राजकीय राजकीय ते म्हणले की भूमिका राजकीय होती.
अ, साहेब साहेब महा महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचं नेमकं काय स्टेटस आहे आता आणि वंचित बहुजन आघाडी आता आहे का? कारण वंचित बहुजन आघाडीच्या बाबतीत संभ्रम आहे अजून पण.
सगळं काही नाही, चर्चा चालू आहे. त्यांनी पंचायत भवनाच्या आघाडीचं त्या चर्चाला, कार्यक्रमाला एक नवीन दिशा पुढच्या दिशेमध्ये दिली जाईल.
छगन भुजबळ आता.